obc नेते छगन भुजबळ यांनी गेल्या नोव्हेंबरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, परंतु तो अद्याप स्वीकारला गेला नाही, अशी मोठी बातमी आज समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील एका नेत्याने या वृत्ताला दुजोरासुद्धा दिल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियामध्ये छापण्यात आलं आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भुजबळांचा राजीनामा स्वीकारला नाही, अशी ही माहिती समोर आली आहे. वृत्त टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार obc आरक्षणाच्या मुद्द्यावर कसल्याही प्रकारची तडजोड करणार नाही, यासाठी मी कोणत्याही थराला जाईल, असं भुजबळांनी म्हटलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यात मला कोणतीही अडचण नाही, मात्र त्यासाठी obc समाजाला किंमत मोजावी लागू नये, असं स्पष्ट मत भुजबळांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेत्याचे नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं आहे की छगन भुजबळ यांनी मागील वर्षी म्हणजेच 16 नोव्हेंबर 2023 रोजी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जालन्यातील अंबड येथे OBCच्या पहिल्या मेळाव्याला संबोधित करण्याच्या एक दिवस अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला होता. मात्र अजूनही एकनाथ शिंदे यांनी तो राजीनामा स्वीकारला नाही.